बोल ना, कशी टेस्ट? हळूहळू हळूहळू एवढं एवढं टेस्ट दाखवू नको यार. खूप जोरात काम चालू आहे गाईज. हे आमचे डायरेक्शन देते ना महादेव साहेब, कसं करायचं काय करायचं. आता फोम टाकायचं काम चालू आहे. तर गाईज उद्या आमचा गणपती येणार आहे. मंडळाचे सगळे कार्यकर्ते आता ऍक्टिव्ह झाले, आदल्या दिवशी सगळे ऍक्टिव्ह झाले. तुम्हाला सगळं डेकोरेशन नंतर दाखवीन, एकदम मस्त डेकोरेशन झालंय. तर जोरात काम चालू आहे. आता गणपती आणायला जाणार आहे आम्ही थोड्याच वेळात. छोटे मोठे सगळे कार्यकर्ते ऍक्टिव्ह झाले. आरजे, ओ आरजे, काय बोला आता, काय बोलतोय? सुट्टी लागली का शाळेला? सुट्टी दिसता आता दहा दिवस मंडपामध्ये. तर इथे वडापाव पार्टी चालू आहे. तर पोरं फुल जमली आहे आणि आज आमच्या शैलेशचा बर्थडे आहे. ए शैलेशचा बर्थडे विश करा सगळ्यांनी guys. Birthday to you, happy birthday to you, happy dear Shailesh, happy birthday to you. Final touch-up चालू आहे गाईज, ऑलमोस्ट झालंय काम. गणपती आणि रात्रीचे आता दहा वाजले, पहाटे चार. मोरया
मंगलमूर्ती
मोरया
विघ्नहर्ताच्या राजाचा.
येसो.
अरे ही शान कोणाची?
विघ्नहर्ताच्या राजाची,
अरे हा मान कोणाचा?
विघ्नहर्ताच्या राजाचा
अरे गणपती बाप्पा जय मूर्ती.
मोरया मोरया.
उंदीर मामा की.
जय. तर मंडळाची लहान पोरं काहीतरी बँजो त्यांनी आणलाय, हे दोन तीन सेट आणले, ते काहीतरी वाजून दाखवतात आहे. चला, सत्कार. ए बाबा, याचा पहिल्या दिवशी सत्कार करता येईल. ए बीट दाखवा, ए तुमचा, ए तुमची बीट दाखवा लवकर. एक पाच मिनिटाची झलक दाखवा, माझा व्हिडिओ मोठा होतोय. पाच.
देवा श्री गजानना किती वर्णावे गुणा, हे शिवनंदना नंदना नंदना, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
मित्रांनो, आज आपला गणपती आला आहे आणि चार वाजता पहाटे चार वाजता पूजा आहे. तर ही आपली गँग आहे, विघ्नहर्ता मित्रमंडळाची पूर्ण गँग आहे.
गणपती बाप्पा विघ्नहर्ताच्या राजाचा शान कोणाचे? गणपती बाप्पा.
झालं. तर मित्रांनो, रात्रीचे किती वाजले? अध्यक्ष किती वाजले? किती? दहा वाजून किती वाजले पक्का? हा, अकरा वाजून चाळीस मिनिटं झाले गाईज. आता आमचा गणपती आलाय फुल काढात. तर पक्क्यात फुल घेऊन पक्क्यात घसा बसलाय, प्रख्यातला घसा बसला एका दिवसात, म्हणजे अजून दिवस पण सुरू नाही झालाय, तर घसा बसलाय प्रख्यातचा. तर गणपती आलाय, आता आपले भटजी येणार, फुल धमाल. भटजी येणार आहे पहाटे साडेचार पाचचा टायमिंग सांगितलंय. तर आम्ही आता झोपायला जातोय. आता उद्या आपण हा ब्लॉग कंटिन्यू करू, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उद्या तर खूप धमाल असणार, आपल्या घरच्या गणपतीचं पण आगमन असणार आहे. घरचा गणपती येणार आहे, मंडळाच्या गणपतीची आरती, घरच्या गणपतीची आरती आणि धमाल मस्ती फुल दहा दिवस असणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग. तर मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत चार वाजून पंचेचाळीस मिनिटं. आपली गँग सगळी रेडी आहे, भटजी पण आले आहे. आता आपल्या गणपतीची पूजा होईल, प्राणप्रतिष्ठान होईल.
तर मित्रांनो, मस्त की पूजा झाली आहे, प्राण प्रतिष्ठा छान पूजा झाली आहे. तर सगळी गँग चालली गेली नाश्ता करायला. चला तिथे जाऊ आपण. सगळी गँग आली इकडे इडली वडा खायला. इडली रेडी आहे, अण्णाने अजून वडा तयार केला नाही, वड्याला अजून दहा मिनिटं लागतील. तर सगळेजण वेट करतात तिकडे. इथे इडली रेडी आहे बघा, पण इडली कोणाला खायची नाही. चटणी, सांबार, चटणी फुल फुल ऑन. आता तिकडे फक्त वडे, अण्णा एकदम प्रोफेशनल वडे बनवतोय. नाही ते वडणार, पोरं सोडणार नाही, नो सुट्टी. तर काही वडावाला वेळ आहे, तर मी आता इडली घेतोय. इडली कोणाला खायला नको आहे, तर टेस्ट दाखवतो तुम्हाला. हम्म एक नंबर. अण्णाकडे दाखव. अण्णा फुल फॉर्म मध्ये आहे. वडे पण होतात आमचे, इडली पण सुंदर आहे खूप.
दाखवलं ना, अजून किती दाख.
अण्णा बस झाला, अण्णाला लय जास्त फेमस केला अण्णा. ठीक आहे, आता मी फटाफट संपवतो नाश्ता. त्यांचा वडा आल्यावर वडा दाखवतो कसा आहे. सौर्याने इकडे मसाला डोसा मागवलाय. मसाला डोसा, चटणी. हो काय खा खा तरी आता एक नंबर तोंडात टाकला टाकला एक नंबर. काय पण आहे, अण्णाने काय पैसे दिले का तुला? एक नंबरच बोलायचा. अध्यक्ष बघा, त्यांना द्या, नाही तर वडे वर लपडा होऊन जाईल. अण्णाला मारायचा तो आता. तर हे चांगलं आहे, टेस्ट चांगली आहे, प्रॉपर. रित्या खा तू पण.
हो, फायनली वडे आलेले आहेत. अण्णा देतो फटाफट, बंद लोक रुके एक ना. हे लवकर घ्या, वडे वडे आले. चांगलं आहे, नक्की चांगलं आहे, भारी आहे ना?
पहिले देतो.
ओके. हाय भाई, रित्या काय आहे? रित्या कसं आहे टेस्ट? वडा वडा
टेस्टिंग करणार आहे, करणार आहे. गरम आहे जरा.
ए गरम आहे, गरम आहे, गरम आहे. हळू.
वडा लयच गरम आहे.
परशा भाई कैसा आहे टेस्ट? देख ना.
एक नंबर भावी पाव.
खाल्ला पण नाही. नाही, एक नंबर, एक नंबर.
खाल्ला नाही पण एक नंबर आहे. गरम गरम वास सुटलाय, भूक लागले.
वाच, एक नंबर.
एक डिश घे ना एक्स्ट्रा त्याला.
अजून एक्स्ट्रा पाहिजे का? एक मिनिट थांब. रित्या बोल ना, कशी आहे टेस्ट? हळू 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 हळू, एवढं एवढं टेस्ट दाखवू नको यार, व्ह्युअर्स माझे समजून जातील. एक नंबर आहे नक्की. ओ कुरकुरीत आहे, कुरकुरीत.
प्रॉपर लागतोय.
विशाल बाबा कसं आहे? ओके आहे. अध्यक्ष कैसा आहे? हो कैसा आहे? छान आहे. तुला ओके आहे ना एकदम?
कंपनी अण्णा घे, अण्णा पण घ्या company.
A few moments later.
तर गाईज मस्त की नाश्ता झालाय, पेटभर की नाश्ता झालाय, पोट भरून सगळ्यांनी नाश्ता केलाय. आता वाजले आहे सात. तर आपल्या घरच्या गणपतीचा आगमन करायचं आहे. आज घरचा गणपती पण येणार आहे.
दुसरं बोल, उठ लवकर जाऊ.
संतोष झोपला अजून. अं, तर आता हा ब्लॉग आपण आता इथेच एंड करतोय. तर अं, घरचा गणपती आरती सगळ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटेल, तर नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका. तर I hope तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.